राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. शहराच्या साईनगर भागात भरदिवसा झालेल्या धाडसी घरफोडीमुळे नागरिकांच्या मध्ये खळबळ उडाली आहे. आप्पासाहेब शिंदे यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे दोन ते अडीच तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना सोमवारी सात जुलै रोजी उघडकीस आली. विशेष म्हणजे शेजारी राहणारे डॉक्टर रवींद्र मगर यांच्या घरी चोरट्यांनी लक्ष्य केल्याचा प्रयत्न केला. शिंदे कुटुंबीय एका कार्यक्रमासाठी घर बंद करून दुपारी बाहेर गेले होते. मात्र केवळ दोन तासांमध्ये चोरट्यांनी धाडस करत दरवाजाचं कुलूप तोडलं आणि कपाटातली उचकापाचक करत सोन्याचे दागिने गायब केले. कार्यक्रम आटोपून दोनच्या सुमारास घरी परतलेल्या शिंदेंना दरवाजा उघडता चोरीचा प्रकार लक्षात आला. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस आर पवार व पोलीस कर्मचारी प्रकाश कुंढारे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू झालं आहे. या धाडसी चोरीच्या घटनेनं साईनगर परिसरात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण पसरलंय. दिवसाढवळ्या घरफोडीमुळे पोलीस यंत्रणेपुढे सुरक्षा व्यवस्थेचं मोठं आव्हान उभं ठाकलंय.
मी बारा वाजता घरा घर बाहेर गेलेलो असताना आणि दोनच्या दरम्यान घरी आलो, तर त्यावेळेला आमच्या घराचं घराचा दरवाजा उघडा दिसला आणि ते कुलूपही तोडलेलं दिसलं. त्या त्यावेळेला आम्ही गेटचं लो लॉक उघडून आत आलो, तर आतमध्ये सगळे उचकापाचक करून सगळं सोनं नाणं वगैरे ते घेऊन गेले. जवळ अडीच तीन तोळ्याचा ऐवज त्यांनी नेलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी तसंच पुढचा दरवाजा उघडून मागचा दरवाजाही उघडून ते पसार झालेले आहेत. आणि अशा जर दिवसा ढवळ्या घटना घडत असतील तर नागरिकांनी कुठे जावं की नाही हा मोठा प्रश्न आलेला आहे. म्हणजे ठीक आहे, रात्री होतं आपण मान्य करतो, आपण झोपेत असतो किंवा बाहेर असतो, पण आता दिवसा सगळं गल्लीत लोक असतानाही असे जर चोऱ्या होत असतील तर याला कुठेतरी निर्बंध घातला गेला पाहिजे. आणि एवढीच माझी अपेक्षा.
मी आप्पासाहेब शिंदे, साईनगरमध्ये राहतोय, फादर्डे शेजारी. आज दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये मी आणि माझे मिसेस आणि माझी मुलगी नऊचाळीस करंजी फाट्यावर एक प्रोग्रामसाठी आम्ही गेलो होतो. दोन सा दोन वाजून दहा मिनिटांनी मी घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बघितलं की आमचं घर पुढचा दरवाजा तोडलेला आहे, मध्ये सगळी उचकापाचक केलेली आहे आणि जवळजवळ अडीच ते तीन तोळ्याचं आमचं गोल्ड हे इथनं गेलेलं आहे. बाकी सगळी चौकशी आता चालू आहे. माझी मागणी हीच आहे डिपार्टमेंटकडे की चोरांना ज्यांनी ज्यांनी गोष्टी काही केल्या असतील त्यांना पकडून आमचा माल आम्हाला परत द्यावा अशी विनंती आहे. दिवसा ढवळ्या ह्या चोरी दिवसा ढवळ्या ह्या चोरीचे प्रकार असे घडतायत, यावर सुद्धा काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे, निश्चित आहे. ही जबाबदारी नागरिकांची पण आहे, परंतु डिपार्टमेंटने सुद्धा थोडं या गोष्टीत लक्ष घालावं अशी एक विनंती आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.